नमस्कार मित्रांनो, मी Mayur bhoir स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mayur bhoir vlogs. मित्रांनो, आजचा हा आपला व्लॉग म्हणजे दुसरा हा व्लॉग आणि पहिला व्लॉग टाकला होता तो मी एक शॉर्ट व्हिडिओ म्हणून टाकली होती गोरखगडाची. आणि आजचा हा दुसरा व्लॉग आपल्या गावाकडचाच. आज मी चाललेलो आहे माझ्या गावाकडच्या म्हणजे माझं आवडतं ठिकाण, म्हणजे आम्ही मित्र मित्र असे कधी प्लॅन ठरला की त्या ठिकाणी आम्ही नेहमी भेट देत असतो. तर असं माझं आवडतं ठिकाण म्हणजे gavakadchi nadi. तर प्रत्येकाला असं वाटतं की प्रत्येकांचे म्हणजे गावामध्ये नदी ही असतेच कदाचित, आणि त्यामुळे मग आज मी चाललो आहे माझ्या गावाकडच्या नदीकडे आणि म्हणजे भेट द्यायला, समज तुम्हाला दाखवायला. आणि मित्रांनो चला तर मित्रांनो आता आपण आमच्या गावाकडची नदी पाहायला जाऊ. मित्रांनो, गावाकडच्या नदीवर जाण्याचा रस्ता हा एकच आहे आमच्या घरापासून. तर इथे नदीवर जाण्यासाठी फक्त 5 मिनटं लागतात आणि मी या कच्च्या रोडनी जात आहे. हे बघा, हा एक रोड म्हणजे हा कच्चा रोड आहे. तर मित्रांनो, गावाकडचा परिसर म्हणजे आपल्याला किती मनमोहक होते आणि त्यामध्ये आपण गावामध्ये असं वातावरण असताना आता हल्ली शहरामध्ये आपल्याला असं वातावरण पाहायला मिळत नाही. आणि त्यामुळे मग काय काय आता फक्त ज्या ह्याच वास्तू राहिल्यात, म्हणजे gavakadchi nadi, गावाकडचं असं हिरवळ परिसर, या गोष्टीच आता पाहण्यासारख्या राहिलेल्या आहेत. बाकी गावाकडे पण आता स्मार्ट सिटी होत आलेली आहे, कारण की आता आपण बघताच की भरपूर गावामध्ये असे चॉल बिल अशा होत असतात. त्यामुळे तो गाव नसून एक आता पुढच्या पिढीला एक सिटीच म्हणला तरी चालेल. मित्रांनो, खूप दम लागले, कारण की सिनेमॅटिक शॉट घेत असताना खूप ये जा ये जा होत असताना होते, तर दम तर लागेलच. मित्रांनो, आपण हा सर्व भाग बघू शकता, सर्व गवत सुकं झालं आहे. आणि मित्रांनो, अजून एक सांगायचं राहिले की पावसाळ्याचा हा निसर्ग असतो ना मित्रांनो, एवढा भारी असतो ना, खतरनाक, म्हणजे ऑसम फील. म्हणजे आपण बघलं तर ना पावसाळी एवढी हिरवळ असते आणि त्यामध्ये हा रस्ता आहे ना हा मित्रांनो पूर्ण चिखल असते, पण चिखलामध्ये जे पाय रुततात आणि तिथून चालत जाणे म्हणजे हा एक मजा आहे ना ही ती वेगळीच असते. कारण की आपण बहुतेक ठिकाणी फिरत असतो, पण जी चिखलात फिरण्याची मजा म्हणजे असं पूर्वी लहानपणी फिरलो असेल कदाचित आपण, तर ती मजा एक वेगळीच असते. फायनली मित्रांनो आपण आता आपल्या गावाकडच्या नदीच्या इथे पोहोचलेलो आहे. तर आता फक्त 1 मिनिटाचा रस्ता आहे. फायनली मित्रांनो आपण आपल्या गावाकडच्या नदीच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. मित्रांनो ही बघा आमच्या गावाची नदी. या नदीचं नाव आहे kalu river. Finally मित्रांनो आपण आपल्या गावाकडच्या नदीच्या ठिकाणी जे नदी पाहायला आलेलो होतो, तर नदी ही बघा भरपूर म्हणजे पूर्ण ही नदी भरलेली आहे. कारण की मेच्या एंडिंगला ना मित्रांनो, मेच्या एंडिंगला पाणी कमी कमी होत जात असतं आणि त्यावेळेचं संपूर्ण पाणी ना आटतं आटतं आणि भरपूर प्रमाणात खडक दिसत असतात. तर मित्रांनो या सीझनमध्ये विंटर सीझनमध्ये पाणी